नमस्कार, मी धनाजी भालेराव, Sarthi Education Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण मुख्यमंत्री Ladki bahin yojna या संदर्भात एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ज्या लाडक्या बहिणीची के वाय सी राहिली असेल त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नसतील अशाही लाडक्या बहिणींना आता ई के वाय सी करता येणार आहे. आणि ह्या ई के वाय सीमध्ये फक्त जे लाभार्थी आहे, जी लाडकी बहीण आहे त्या त्यांचीच के वाय सी करायची आणि त्यांच्या पतीची किंवा त्यांच्या वडिलांचीही ई के वाय सी करायची गरज नाही. तर आपली अर्धवट ई के वाय सी करायची आणि बाकीचे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट आपल्या गावातील अंगणवाडी सेविका ज्या असतील त्यांच्याकडे त्यांच्याकडे नसल्याचे किंवा पती नसल्याचे जे मृत्यू प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल ते मृत्यू प्रमाणपत्र तुम्हाला अंगणवाडी सेविका, तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्हाला जमा करायचं आहे. तर बघूयात, तर ही ई के वाय सी ज्या ज्या लाडक्या बहिणीला वडील किंवा पती नसतील त्या लाडक्या बहिणीसाठी ई के वाय सी कशी करायची त्याची प्रोसेस आपण पाहणार आहोत. तर ती कशी करायची तर हे पाहूया.
सर्वप्रथम आपल्याला या मुखपृष्ठावर यायचं आहे. या मुखपृष्ठावर येण्यासाठी याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टा टाकल आणि तुम्ही ह्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट ह्या मुखपृष्ठावर येऊ शकता.
सर्वप्रथम आपल्याला सर्वप्रथम आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. महा मुख्यमंत्री माझी Ladki bahin bahin yojana ई के वाय सी या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला लाभार्थ्याचा, ज्या लाभार्थ्याला वडील किंवा पती नाहीत अशा लाभार्थ्याचं ई के वाय सी आपण इथं पाहत आहोत. त्या लाभार्थ्याचे ई के वाय आधार आधार नंबर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा कोड आहे, ते कॅप्चा कोड आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला इथं खाली जायचं आहे, मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा याला क्लिक करायचं आहे. आता आपण यशस्वीपणे ओ टी पी पाठवलेला आहे आणि तुमचा जे आधारला लिंक नम मोबाईल नंबर असेल त्याच्यावर ओ टी पी येईल आणि ते ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुमचं जी लाडकी बहीण आहे, लाभार्थी जी लाडकी बहीण आहे त्याचं के वाय सी झालेलं आहे. आता आपल्याला वडिलांचा व पतीचा आधार क्रमांक असा आलेला आहे. तर अर्धवट के वाय सी इथं झालेली आहे आणि आपल्याला एवढीच के वाय सी करायची. आणि ज्या महिलेला
वडील नसतील त्या महिलेनं आपल्या वडिलांचं मृत्यू सर्टिफिकेट किंवा ज्या महिलेला पती नसतील त्यांचं मृत्यू सर्टिफिकेट किंवा ज्या महिलेचा डिवोर्स झालेला आहे, तलाक झालेला आहे, त्या महिलेनं तलाकचं सर्टिफिकेट हे आपल्या गावातील अंगणवाडी सेविका यांच्याकडे आपल्याला जमा करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण ई के वाय सी करू शकतो. धन्यवाद.